नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनी लवकरच नशीबवान ही नवी मालिका प्रेक्षकांच्या भेटीला घेऊन येत आहे. त्यामुळे स्टार प्रवाहाची कोणती मालिका आता बंद होणार याकडे सर्वांचेच लक्ष लागले आहे. काहीच दिवसांपूर्वी स्टार प्रवाहाने लपंडाव या मालिकेची वेळ आणि तारीख जाहीर केली आहे. तर या मालिकेसाठी स्टार प्रवाहाची शुभविवाह ही मालिका बंद होत आहे, कारण सध्या दुपारी दोन वाजता शुभविवाह ही मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येत आहे आणि लपंडाव मालिका ही दुपारी दोन वाजताच प्रदर्शित होणार आहे. त्यानंतर स्टार प्रवाहाच्या आता सर्वात कमी टी आर पी असलेल्या मालिका आहेत मुरंबा, आई बाबा रिटायर होत आहेत आणि हळद रुसली कुंकू हसलं या तीन मालिका सर्वात कमी टी आर पी वाल्या आहेत. मात्र यापैकी हळद रुसली कुंकू हसलं ही मालिका आत्ताच सुरू झालेली आहे, त्यामुळे ती बंद होणार नाहीये. तर मुरंबा आणि आई बाबा रिटायर होत आहेत या दोन मालिकांवर टांगती तलवार आहे. या दोन मालिकांपैकी आई बाबा रिटायर होत आहेत ही मालिका बंद होण्याची जास्तीत जास्त शक्यता आहे. त्यामुळे नशीबवान मालिकेसाठी आई बाबा रिटायर होत आहेत ही मालिका बंद होऊ शकते. तर स्टार प्रवाहाची कोणती मालिका बंद व्हायला पाहिजे असं तुम्हाला वाटतंय, कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.